नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं sapnas home schooling YouTube चॅनलमध्ये. आणि आज आपण फुलपाखरे या धड्याचा स्वाध्याय इथे सोडणार आहोत. ती इयत्ता आठवी मराठी या पाठाचा पहिला प्रश्न आहे, फुलांचं नाव, देठ, पानं आणि फुले. तक्ता लिहून पूर्ण करायचा आहे. झेनिया आणि पारिजातक. तर झेनिया हे देठ राठ असतो, पानं वृक्ष असतात, बहुरंगी आणि बहुढंगी असतात. पारिजातकाचा देठ खडबडीत आणि खरखरीत वृक्ष, पानं खडबडीत खरखरीत वृक्ष आणि फुलं नाजूक सुंदर सुगंधी. कारण लिहायचे, लेखक आनंदाने नाचणाऱ्या सृष्टीचा आनंद घेऊ शकत नव्हता, कारण निराशेचे कारण त्याच्या मनावर मळभ आले होते. लेखकाच्या मनावरचे मळभ दूर झाले कारण लेखकांनी भोवतालच्या सुंदर सृष्टीत चाललेले अप्रतिम जीवननृत्य पाहिले. प्रश्न तीन आहे, योग्य जोड्या लावायच्यात. अ गट, ब गट, सृष्टी, राट. तर इथे बघा, पहिलं सृष्टी आहे फुल सुफल, राटदांडा झेनिया, नाजूकपणा पारिजातक आणि बहुढंगी फुलपाखरे. तर पाठाच्या आधारे तुलना करायची आहे फुलपाखराचे जीवन, मानवी जीवन. तर उत्तर बघा, फुलपाखरांचे आयुष्य केवळ काही दिवसांचे असते आणि मानवी जीवन, माणसाचे आयुष्य फुलपाखराच्या मानाने खूपच मोठे आहे. फुलपाखराला आयुष्याशी खूप असतंय, तर माणसाला आयुष्याविषयी कमी असतंय. फुलपाखराला आनंदाने जगता येते, माणूस फुलपाखराच्या आनंदाने जगत नाही. फुलपाखराला जीवनात रसास्वाद घेता येतो, तर माणसाला फुलपाखरा इतका जीवनात रसास्वाद घेता येत नाही. प्रश्न पाचवा, पाठाच्या आधारे तुम्ही शब्दात लिहायचे आहे. या पाठातून लेखकाने दिलेला संदेश. लेखकाने या पाठातून सांगितलंय की निसर्गातले प्रत्येक घटक, अगदी छोटे फुलपाखरूसुद्धा आपल्या जीवनात का आनंद आणि रंग भरतं. निसर्गाचा आदर करायचा आहे, त्याचं सौंदर्य अनुभवावं आणि त्याच्याशी एकरूप होऊन जीवनात शांती मिळवावी. निसर्ग आपल्याला आनंद आणि समाधानाचा अनुभव देतो, फक्त त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन असावा. निसर्गातील घटक मानवी जीवन आनंदी करतात. उत्तर आहे, निसर्गात कोणतेही कपट किंवा कारस्थान नसतात. फुल आनंदाने फुलतात, फुलपाखरं बागडतात. त्यांच्या साध्या स्वच्छंद जीवनाने माणसाच्या मनातील दुःख, कष्ट आणि निराशेचे विचार दूर होतात. लेखकाच्या बाबतीत हेच घडते. त्यांचं मन निराशेने भरलेलं असताना फुल आणि फुलपाखरं पाहून त्यांना जाणवतं की संकट तात्पुरती असतात, पण आनंदमय जीवन हेच कायम टिकणार असतं. फुलपाखरं जसं लहानशा आयुष्यात आनंदाने जगतात, तसंच आपणही जगायला शिकायला हवं. प्रश्न पाचवा सहावा आहे, जशी दृष्टी तशी सृष्टी या वचनातील विचार स्पष्ट करायचे. उत्तरे, जशी दृष्टी तशी सृष्टी या वचनाचा अर्थ आहे की माणसाचे विचार आणि दृष्टिकोन यावर त्याला जग कसे ठरतं. सकारात्मक दृष्टिकोन असेल तर सृष्टी सुंदर आणि आनंददायक भासते. नकारात्मक दृष्टिकोन असेल तर जग दुःखदायक आणि निराशाजनक वाटते. उदाहरण, फुलपाखरं पाहून एखादा आनंदी होतो तर दुसऱ्याला ते क्षणिक आयुष्याची आठवण करून देतात.
प्रश्न सातवा आहे भाषेतील सौंदर्य. त्या दृष्टीने पाठातील वाक्य शोधायची. जीवनाची चै चैतन्याची आनंदाची कारंजी येथे थुईथुई उडत होती. नाचरे ओढे आणि हरित तृणांचे गालिचे माझ्या मनाला नाचवू शकत नव्हते. दोन, एखाद्या पोरक्या पोराप्रमाणे मन स्वतःशीच नाराज होऊन बसलं होतं. तीन, त्या नाचणाऱ्या फुलपाखरांकडे पाहिल्यावर फुलपाखरे कोणती आणि फुले कोणती याचा भ्रम मला तरी क्षणभर झाला. चार, उडतायत ती फुले की डोलतायत ती फुले अशी शंका वाटणं इतकं रंगाचं सादृश्य जेनियाच्या फुलात मी त्या फुलपाखरात होते. खेळूया शब्दांशी. वाक्यातील अधोरेखित केलेल्या अव्ययाचा प्रकार सांगायचा आहे. वारंवार हे क्रियाविशेषण अव्यय, सतीश वारंवार आजारी पडत होता. रस्त्यावर वाहनांची दुतर्फा गर्दी होती, तर वर हे शब्दयोगी अव्यय. आई सकाळी लवकर उठली कारण तिला आज गावी जायचे होते, तर कारण हे उभयान्वयी अव्यय. आणि शाब्बास तू खूप छान खेळलास, तर शाब्बास हे केवळ प्रयोगी अव्यय. आता लिहिते व्हायचंय मी फुलपाखरू झालो किंवा झाले तर या विषयी निबंधलेखन करायचं आहे. तर मी फुलपाखरू झाले तर किती मजा येईल ना. मी फुलपाखरू होणार ही कल्पनासुद्धा माझ्यासाठी खूप सुखवणारी आणि आनंद देणारी आहे. मी टायगर बटरफ्लाय होईल. आपल्या सभोवताली उडणारा रंगबिरंगी फुलपाखरू जेव्हा आपण स्वतःच होतो तेव्हा काय करू आणि काय नको असं मला होईल. कितीतरी वेगळी फुले, वेगवेगळी झाडं यांच्यावर बसणं, मनमुराद मकरंद पिणं हे सगळं माझ्यासाठी किती भारी असेल ना. त्याच्यासोबत मला माहिती आहे की माझ्यासाठी फुलपाखरू होणं एक संधी असणार आहे. वेगवेगळ्या फुलांना समजून घेणं, त्यांच्यातलं वेगळं मकरंद चाखणं, त्याचसोबत या फुलांचं परागीभवनसुद्धा करणं म्हणजे पुन्हा एकदा नवीन छान छान फुलं त्यामुळे तयार होऊ शकतील, वेगळी झाडं तयार होऊ शकतील. मी फुलपाखरू झाल्यावर माझे पंख असे ऐटीत मिरवत गावभर फिरून येईल. त्याचसोबत लहान मुलांसोबत, मोठ्यांसोबत लपंडाव खेळेन. माझ्यासारख्या इतर फुलपाखरांसोबत मैत्री करून त्यांना जगाची माहिती मिळवेन. खरंच फुलपाखराचे जग किती अजब असतं ना. इतकं कमी आयुष्य तरीसुद्धा त्यांचं जीवनचक्र हे अभ्यासासारखं असतं. फुलपाखरांच्या जगात मनसोक्त भटकंती करेल आणि माझ्या फुलपाखरू रूपाला माझ्या डोळ्यात साठवून ठेवेल. खरंच फुलपाखरू होणं म्हणजे एक सुंदर स्वप्न, जिथे आनंद, सौंदर्य आणि निसर्गाची किमया अनुभवता येते. शोध घ्यायचा आहे, आंतरजालाच्या साह्याने विविध फुलपाखरांची माहिती मिळवायची आहे आणि त्या माहितीचा संग्रह करायचा आहे. ते इथं आपल्याला उपक्रम आणि प्रकल्प दोन्ही दिलेले आहेत. आता खालील शब्दकोडांची नामं, सर्वनामं, विशेषण आणि क्रियापद लपली ती शोधायची आणि दिलेल्या तक्त्यात भरायची. बघा आता रमेश, अम अनया, नीरजा, निकिता, जय, साक्षी, रश्मी, तुषार, त्याला, तो, तुला, तुम्ही, मला, तवा, वीत, सुंदर, कल्पक, हुशार, राहणे, जाणे, लाजणे, टवटवीत. तर यामध्ये नामं कोणती कोणती आली बघा. रमेश, साक्षी, अनया, निकिता, नीरजा, नीरज, रश्मी, जय, तुषार, तवा, वीत. सर्वनामं कोणती आली? त्याला, आम्ही, तो, मी, तू, तुला, तुम्ही, मला. विशेषण कोणतं आलंय? सुंदर, कल्पक, लाजणे, हुशार, मजा, टवटवीत. क्रियापद कोणती? करणे, राहणे, लाजणे, जाणे. आता आपण समजून घ्यायचे, खाली वाक्य वाचायचे. चंद अ गट ब गट. चंद्राचा उदय झाला म्हणजे काय झालं? चंद्रोदय झाला. दिवसामागं दिवस चालले म्हणजे दिवसेंदिवस त्यांची प्रतिष्ठा वाढते. आता दोन्ही गटातील वाक्याचा अर्थ एकच आहे का? होय. आणि दोन्ही गटातील शब्द सारखे आहेत का? नाही. तर अ गटातील ब गटातील अधोरेखित शब्दातील फरक लिहायचा आहे. तर आपण आता अ गटातील शब्द साधे आहेत, तर ब गटातील शब्द हे सामासिक आहेत. बोलण्याच्या ओघात आपण शब्दातील परस्पर संबंध दाखवणारे विभक्ती प्रत्यय व काही शब्द गाळून सुटसुटीत असे शब्द तयार करतो. उदाहरणार्थ ग्रंथाचे आलय म्हणजे ग्रंथालय. सामासिक अशा एकत्रीकरणाला समास म्हणतात. शब्दांच्या एकत्रीकरणाने जो शब्द तयार होतो त्यांना सामासिक शब्द म्हणतात. समासाचा विग्रह, सामासिक शब्द कोणत्या शब्दापासून तयार झाला हे स्पष्ट करण्यासाठी आपण त्याची फोड करतो. या फोड करून दाखवण्याच्या पद्धतीला समासाचा विग्रह म्हणतात. आता खालील सामासिक शब्द वाचून समजून घ्यायचे बघा. ज्ञानरूपी अमृत, ज्ञानामृत. पाच आरत्यांचा समूह पंचारती. प्रत्येक घरी घरोघरी. निळा आहे कंठ ज्याचा तो निळकंठ. गुरु आणि शिष्य, गुरु शिष्य. आता समासात कमीत कमी दोन शब्द असावे लागतात. त्या प्रत्येक शब्दाला पद म्हणतात. हां, आता बघा, पहिलं पद म्हणजे पहिलं पद, पहिलं पद आणि प्रधान, गौण किंवा महत्त्वाचं म्हणजे प्रधान पद. समासाचं नाव अव्ययीभाव समास. दुसरं पद प्रधान असेल तर तत्पुरुष समास. दोन्ही पदं प्रधान असतील तर द्वंद्व समास आणि दोन्ही पदं गौण असतील तर बहुव्रीही समास. तर किती सोपं आणि सुटसुटीत तुम्हाला दाखवलेलं आहे. आता बघूयात सूचना तयार करताना लक्षात घ्यायच्या गोष्टी. सूचना फलक तयार करायचा आहे. सूचना कमीत कमी शब्दात असावी. सूचनेचे लेखन शब्दात नेमक्या विषयानुसार असावे. सूचनेचे शब्द सर्वांना अर्थ समजण्यास सोपे असावे आणि सूचनेचे लेखन शुद्ध असावे. तुमच्या शाळेत विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. हे प्रदर्शन पाहण्यासाठी पालकांना आवाहन करणारा सूचना फलक लिहायचा आहे. तर सूचना फलक वीस बारा चोवीस विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन नगर परिषद शाळा क्रमांक चार तळेगाव दाभाडे येथे विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन केले आहे. सर्व पालक विद्यार्थ्यांना विनम्र आवाहन आहे की त्यांनी शाळा क्रमांक चारला अकरा ते चार या वेळेत विज्ञान प्रदर्शन पाहण्यासाठी भेट द्यावी ही नम्र विनंती.
धन्यवाद. सो विद्यार्थ्यांनो, आपण इथे हा स्वाध्याय सोडवला आहे, ते प्रत्येक प्रश्नाचं उत्तर लिहिले. व्हिडिओ आवडला तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.